स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे नीरा थोपटेवाडी या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये अनेक रती मारुती उपस्थित झालेले आहे. त्याचप्रमाणे इकडे अंगापूर मैदानात देखील काही नामांकित नंदी उपस्थित झालेले आहेत. आणि या थोपटेवाडी मैदानाचे गट आता साठ पूर्ण झालेले आहेत आणि अंगापूर मैदानाचे देखील अठ्ठावन्न गट पूर्ण झाले आहेत आणि आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या थोपटेवाडी मैदानाचे काही नंदींचे तास क्रमांक, सेमी क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे मित्रांनो. चला तर बघूया. तर मित्रांनो, या थोपटेवाडी मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेज आज पळाला मित्रांनो अकरा नंबर गटात आणि गटपास झालेला. आणि आता सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला तेजा आणि कॉकटेल पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर भुंगाडॉन भुंगाडॉन आणि मित्रांनो वादळ नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, वादळ आणि भुंगाडॉन आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला हा जोड पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तेजा कॉकटेल पब्लिकनं पळणार आहे मित्रांनो आठ नंबर तासावरनं. त्याचबरोबर मित्रांनो, आज एक अंगापूर येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि या अंगापूर मैदानामध्ये आपला लाडका बकासूर आणि बिरजा गट क्रमांक एकमध्ये पळाला, सुट्टा गटपा झालेला मित्रांनो. आणि आता कोणत्या सेममध्ये पळणार बिरजा आणि आपला लाडका बकासूर? तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपला लाडका बारमिंद केसरी बकासूर आणि बिरजा हा जोड आपल्याला अंगापूर मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच इकडं भुंगा, त्याचबरोबर इकडं बकासूर अशा लढती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.